The legendary of the world, the warrior of unmatched courage and sword, born to bright justice and light, one and only माझा शिवबा. शिवरायांचे विचार आणि करंट सिच्युएशनशी रिलेट करून मी माझे विचार माझ्या स्वलिखित कवितेमध्ये उतरवलेले आहेत. तर कविता आहे, आजही तसाच काळ दिसतो, आजही तसाच काळ दिसतो, अन्याय भ्रष्टाचार साऱ्यांनाच तर भासतो. माणुसकी हरवत चाललीये जरी, माणुसकी हरवत चाललीये जरी, आजही शिवरायांचे विचार कृतीत आणा तरी. राजकारण आता झाले स्वार्थ, अरे जनतेचे हक्कही पडलेत आता नुसतं लाभमार्थ. अधिकारांचे दडपण सर्वत्र वाढते, अधिकारांचे दडपण सर्वत्र वाढते, शिवनेरीच्या शिकवणीस लोक का हो विसरते? त्यांच्या धाडसाचा वारस आपण सोडला, त्यांच्या धाडसाचा वारस आपण सोडला, स्वार्थासाठी सत्याचा मार्गही मोडला. पण अजूनही काळ बदलू शकतो, हो पण अजूनही काळ बदलू शकतो, शिवरायांचा विचार तरी जागा करू शकतो. अरे माझ्या शिवरायांच्या वेळी तरी आई बहिणी होत्या सुरक्षित, अरे माझ्या शिवरायांच्या वेळी तरी आई बहिणी होत्या सुरक्षित. पण जेव्हा ऐकायला येते ना मणिपूर घटना, कोलकाता घटना आणि अशा बऱ्याच कितीतरी, तेव्हा वाटतं नाही का त्यांचा एकही वारस आज ज्यांची या अन्यायाप्रती असेल विरुद्ध गती. भीती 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 नुसतं भीती दडलीये मनात, हो भीती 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 नुसतं भीती दडलीये मनात, कधी असे काय होईल सांगता येत नाही या क्षणात. नॅशनल अवॉर्ड ज्याला भेटला, हो नॅशनल अवॉर्ड ज्याला भेटला तो बोलतोय आज आई वडिलांविरुद्ध अपशब्द. काय हे शिवबा चाललंय रे, डेमोक्रेसीची छवी आणि स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या या देशाविरुद्ध. का नाही एकदा तरी पुन्हा नव्याने सुरुवात करू आणि माझ्या शिवबांचे विचार अंगीकारू. तलवार हातात न घेता आपण आधी दृष्ट विचारांवरच मात करू.